राशीचक्रातील बारावी म्हणजे शेवटची रास म्हणजे Meen. पूर्वा भाद्रपदा चौथा चरण, उत्तरा भाद्रपदा चार चरण व रेवती चार चरण अशी नक्षत्र या राशीत येतात. दोन मासे विरुद्ध तोंड करून एकमेकांकडे पाहत आहेत असे या राशीचे चिन्ह आहे. माशांचा गुण बघता जवळ गेल्यास दचकतात. तसेच या राशीचे लोक सुद्धा भित्र्या स्वभावाचे मानले जातात. गुरुतत्वाची जलरास आहे, तसेच बहुप्रसव रास आहे. गुरुची रास असल्या कारणाने विश्वासू, प्रेम, दयाळूपणा, माया, ममता, मध्यस्थी करणे, वाटाघाटी करणे या गोष्टी त्यांच्यात असतात, पण तरीसुद्धा आतून खूप वेळा घाबरलेले असतात. या राशीचे लोक उद्योगी, कष्टाळू, सतत बदल करणाऱ्या या व्यक्ती व्यावहारिक उलाढालीपासून मागेच राहतात. आनंदी वृत्तीमध्ये राहणं, समाधानी राहणं हे यांना आवडतं. तर अशा या Meen राशीचे मार्च दोन हजार पंचवीसचे मासिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. Meen राशीच्या लोकांसाठी मार्च महिना सामान्य आणि यशस्वी राहील. या महिन्याच्या अखेरीस तुम्ही लांब पल्ल्याच्या सहलीला जाऊ शकता. तुमच्या समस्या लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला राहील. मित्रांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. याशिवाय तुमच्या मित्रांसोबत काम करणे देखील फायदेशीर ठरू शकते. तुम्हाला भावनिकदृष्ट्या स्वतःवर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमचे विचार सकारात्मक ठेवा. धार्मिक कार्यात रस असेल. लेखन, गायन आणि नृत्य यात रस निर्माण होऊ शकतो. जास्त काम टाळावे. थोडी विश्रांती पण घ्या. तुमचे वाचवलेले पैसे हुशारीने वापरा. पैसे येतील पण ते त्यानुसार खर्चही होऊ शकतात. प्रवास करताना तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयींबद्दल काळजी घ्या. तुमच्या भावा बहिणींबद्दल तुमच्या मनात काही चिंता असू शकते. तुम्ही तुमच्या कठोर परिश्रमाने परिस्थिती सुधारू शकता. तुमच्या पालकांशी चांगले वागा. दानधर्माची भावना जागृत होईल. अभ्यासाच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला राहील. मुलांचे वर्तन सहकार्याचे असेल. Meen राशीच्या लोकांनो, या महिन्यात तुमच्या भावनांमध्ये चढ उतार जाणवू शकतात. चंद्राचे आव्हानात्मक पैलू आत्मनिरीक्षण आणि जुन्या आठवणी जागृत करू शकतात. या वेळेचा वापर तुमच्या अंतर्मनाशी खोलवर जोडण्यासाठी करा, ज्यामुळे निराकरण न झालेल्या भावना बरे होण्यासाठी बाहेर पडू द्या. डायरी लिहिणे आणि, आणि सर्जनशील अभिव्यक्ती फायदेशीर मार्ग म्हणून काम करतील. भावनिक प्रवास स्वीकारा आणि शहाणपणाने करुणेने पुढे जाण्याचा तुमच्या जन्मजात क्षमतेवर विश्वास ठेवा. Meen राशीच्या राशीनू, मंगळाच्या सकारात्मक प्रभावामुळे तुम्हाला ऊर्जा आणि चैतन्य वाढवण्याची शक्यता आहे. शरीर आणि मन दोघांनाही उत्तेजित करणाऱ्या शारीरिक क्रियाकल्पांमध्येही ऊर्जा वापरा. तथापि तणावापासून सावध राहा, कारण चंद्राच्या आव्हानात्मक पैलूंमुळे भावनिक चढउतार येऊ शकतात.
मानसिक स्पष्टता राखण्यासाठी ध्यानधारणा करा आणि सर्जनशील क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवण्यासाठी संतुलित आहाराला प्राधान्य द्या. या महिन्यात Meen राशीनो तुमच्या व्यावसायिक जीवनाला मकर राशीत बुधाच्या सुसंवादी प्रभावाचा फायदा होईल. संवाद आणि वाटाघाटी सुरळीत होतील, ज्यामुळे अनपेक्षित संधी मिळण्याची शक्यता आहे. मंगळासोबत चंद्राचे पैलू उत्पादक टीमवर्क सूचित करतात, म्हणून सहकार्यासाठी तयार राहा. धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी तुमच्या अंतर्ज्ञानी स्वभावाचा वापर करा आणि तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पना शेअर करण्यास कचरू नका. पूर्वी आवाक्याबाहेरचे मानले जाणारे ध्येय अखेर साध्य होऊ शकते. Meen rashi, तुमच्या साहसी वृत्तीला उजाळा मिळाल्याने प्रवासाचे नियोजन लवकरच होईल. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुम्ही सांस्कृतिक किंवा आध्यात्मिक महत्त्व असलेल्या स्थळांकडे आकर्षित होऊ शकता. लहान सुट्टी असो किंवा लांबचा प्रवास, प्रवास तुमच्या आत्म्याला ताजेतवाने करेल आणि नवीन दृष्टिकोन प्रदान करेल. लवचिक राहण्याचे आणि प्रवास कार्यक्रमातील बदलांसाठी खुले राहण्याचे लक्षात ठेवा. नवीन वातावरण वैयक्तिक वाढ आणि शिक्षणात योगदान देईल. मंडळी, मार्च दोन हजार पंचवीस हा Meen राशीसाठी खोलवर बदल आणि वाढीचा काळ असल्याने आश्वासन देते, जो वैयक्तिक परिवर्तनाचा काळ आहे, जो त्यांच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पुन्हा परिभाषित करू शकतो. महिन्याच्या सुरुवातीच्या काळात Meen राशीच्या लोकांना एखादे आव्हानात्मक काम किंवा अनपेक्षित प्रस्ताव येऊ शकतो, जो त्यांच्या खोलवर असलेल्या श्रद्धा आणि भूतकाळातील अनुभवांशी संघर्ष करतो. यामुळे अस्वस्थता, भीतीची भावना निर्माण होऊ शकते, कारण ते लपलेल्या हेतूंच्या संशयाने झुंजत असतात, ज्यामुळे अपयश किंवा निराशा होऊ शकते. सामान्यतः अशा परिस्थितीत अनेक Meen राशीचे लोक त्यांच्या अंतर्गत जगात मागे हटणे पसंत करतात, कमीत कमी क्रियाकलाप करतात आणि वादळाची धीराने वाट पाहण्याचा पर्याय निवडतात. तथापि हा मार्च वेगळा आहे. त्याची गतिमान ऊर्जा सर्वात सावध आणि अनिश्चित Meen राशीच्या लोकांना देखील त्यांच्या आराम क्षेत्रातून बाहेर पडण्यासाठी आणि समाधानाकडे धाडसी सक्रिय पाऊल उचलण्यास प्रेरित करेल. Meen राशीचे लोक या आव्हानांना कसे तोंड देतील या बदलाला आणखी आकर्षक बनवते. त्यांची अंतर्निहित बारकाईने आणि बारकाव्यावर तीक्ष्ण नजर त्यांना परिस्थितीचे अनोख्या दृष्टिकोनातून परीक्षण करण्यास अपारंपरिक परंतु अंतर्दृष्टीपूर्ण उपाय शोधण्यास सक्षम करेल. त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते कृतीत घाई करणार नाहीत, त्याऐवजी ते त्यांचे ध्येय काळजीपूर्वक परिभाषित करतील आणि त्यांच्या योजनांची रचना करतील. त्यांचे पाऊल उचलण्यापूर्वी सर्व काही स्पष्ट आणि दस्तऐवजीकरण केलेले आहे याची खात्री करतील. अधिकृत मान्यता किंवा पुष्टीकरण त्यांच्या योजनानुसार होताच Meen राशीचे लोक उल्लेखनीय ऊर्जेने कृती करण्यास सुरुवात करतील. सर्जनशीलतेसह असाधारण पातळीच्या व्यावसायिकतेचे मिश्रण करतील. संपूर्ण महिन्यात Meen राशीच्या लोकांमध्ये उल्लेखनीय प्रगती होईल. ते उत्सुकतेने नवीन माहिती आत्मसात करतील, त्यांच्या कौशल्यांमध्ये सुधारणा करतील आणि पूर्वीच्या आवाक्याबाहेर असलेल्या संसाधनांमध्ये आणि अनुभवांमध्ये प्रवेश मिळवतील. हा काळ इतरांकडून शिकण्याचा देखील असेल.
कारण ते नवीन अंतर्दृष्टी आणि शहाणपण स्वीकारतील, ज्यामुळे त्यांच्या क्षमता आणखी वाढतील. महिन्याच्या अखेरीस Meen राशीच्या लोकांना मागे वळून पाहण्याची आणि त्यांनी किती बदल घडवून आणला आहे पाहून आश्चर्य वाटेल. त्यांची धाडसी स्वप्ने केवळ साकार होण्यास सुरुवात होणार नाहीत, तर मार्च दोन हजार पंचवीसमध्ये ते अधिक मजबूत, शहाणे आणि अधिक यशस्वी व्यक्ती म्हणून बाहेर पडतील. नवीन यश आणि अमूल्य अनुभवाने सज्ज ते त्यांच्या प्रवासाचा पुढील अध्याय आत्मविश्वासाने आणि नवीन उद्देशाने स्वीकारण्यास तयार असतील. मार्च हा Meen राशीसाठी आत्मविश्वासाची आणि थंड डोक्याच्या भावनेची परीक्षा घेण्याचा काळ असेल. शुक्र आणि बुध दोघेही तुमच्या दुसऱ्या भावात आणि भौतिक संपत्तीत प्रतिगामी असतील, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या खर्चाच्या सवयींचे पुनर्मूल्यांकन करावे लागेल. या महिन्यात तुमच्या आर्थिक बाबींची क्रमवारी लावताना तुमचे व्यवहार पुन्हा तपासा आणि कोणतेही मोठे आर्थिक वचनबद्धता करण्याची घाई करू नका. महिन्याच्या शेवटी शुक्र आणि बुध तुमच्या घर राशीत प्रवेश करतात. तुमचे लक्ष तुमच्या आर्थिक जीवनापासून तुमच्या स्वतःच्या ओळखीकडे वळवतात. चिंतन करण्यासाठी थोडा वेळ काढा आणि स्वतःला जनरलमध्ये ठेवून सन्मान करा. महिन्याच्या बहुतेक काळात तुमच्या राशीत सूर्य चमकत असतो. खरं तर यातील काही वैश्विक बदल येत्या काही वर्षात तुमच्या वैयक्तिक लँडस्केपला आकार देऊ शकतात. एक मार्चपासून तुमच्या विलासी आणि सुखाच्या घरात शुक्र ग्रहाची प्रतिगामी सुरुवात होते, ज्यामुळे तुम्हाला डॉलरच्या मूल्याबद्दल विचार करावा लागतो आणि तुमचे मौल्यवान पैसे, वेळ आणि ऊर्जा कशावर खर्च करणे खरोखर योग्य आहे याचा विचार करावा लागेल. कधीकधी अगदी साध्या गोष्टीही तुम्हाला सर्वात श्रीमंत वाटू शकतात. प्रतिगामी मंगळ मजेदार नसतात, परंतु जवळजवळ काहीही Meen ऋतूच्या गोडव्यावर परिणाम करू शकत नाही आणि सात मार्चच्या आसपास तुम्हाला चांगले जीवन जगण्यास विशेषतः प्रेरणा मिळेल, कारण उत्साही मंगळ तुमच्या राशीतील सूर्याला भाग्यवान त्रिकोण बनवतो. प्रणय, सर्जनशीलता आणि तुम्हाला आनंद देणाऱ्या इतर कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत पुढाकार घ्या. चमकण्याची वेळ आली आहे. महिन्याच्या मध्यात तुमच्या राशीत शनी राशीचा प्रभाव तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्यांशी जोडतो आणि सीमा निश्चित करण्यासाठी आवश्यक असलेले पोलाद देतो. तुमच्यासारख्या Meen राशीच्या व्यक्तीसाठी हे सोपे काम नाही. सीमांबद्दल बोलायचे तर चौदा मार्च रोजी कन्या राशीत होणारे चंद्रग्रहण तुम्हाला तुमच्या जवळच्या नातेसंबंधांच्या गुंतागुंतीच्या गतिशीलतेशी समोरासमोर आणते. तुम्ही फक्त कारणांमुळे गोष्टींना धरून आहात की तुम्ही सोडून दिले तर काय होईल याची भीती वाटते. आत्मविश्वासाचा सराव सुरू करा आणि इतरांच्या ऊर्जेवर नियंत्रण ठेवण्याची गरज सोडून द्या. ग्रहणानंतर दुसऱ्या दिवशी बुध ग्रह तुमच्या आर्थिक क्षेत्रात वक्री सुरू होतो, म्हणून जास्त खर्च करण्यापासून किंवा कोणत्याही गोष्टीवर आवेगाने पैसे टाकण्यापासून सावध राहा. शुक्र आणि बुध दोघेही अनुक्रमे सत्तावीस आणि एकोणतीस मार्च रोजी तुमच्या राशीत उलटतील, ज्यामुळे वक्री ऊर्जा अधिक वैयक्तिक वाढेल. एकोणतीस मार्च रोजी सूर्यग्रहण देखील उद्भवते, जे तुम्हाला तुमच्या भावनांव्यतिरिक्त तुमच्या शरीराचे आणि शारीरिक इंद्रियांचे ऐकण्याचे आव्हान देते. Meen राशी मार्च महिन्याचा शेवट एका अतिशय खास वैश्विक घटनेने होतो.
कारण भ्रामक आणि अंतर्ज्ञानी नेपच्यून जवळजवळ पंधरा वर्षात पहिल्यांदाच तुमच्या राशीतून निघून अग्निमय मेष राशीत प्रवेश करेल. नेपच्यून हा तुमच्या वैश्विक अधिपती आहे आणि गेल्या दीड दशकात त्याने तुमच्या सहजतेने समृद्ध स्वभावावर प्रकाश टाकला आहे आणि तुम्हाला आध्यात्मिक जगाशी एक अतूट नाते निर्माण करण्याची परवानगी दिली आहे. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या महिन्यात नेपच्यून तुमच्या राशीला शेवटचे भेटेल, परंतु सध्या तुम्ही निळ्या ग्रहाला निरोप देत असाल.